हा गाणी गाणी सध्या
कभी सोचता हूँ कि मैं कुछ कहूँ.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
अजून विसरला? अरे विसरलं वाटतं. बोल. हे दोन वर्ष काम करायचं, त्यानंतर रिलॅक्स, पर काम करायचं, रिलॅक्स राहायचा, अशीच कामात आपली. डोक्याला लोड यायचा ना जास्ती. कलियुग आहे, काही पण कवा पण होतं.
या हेअर ट्रीटमेंट सगळं आहे.
हा
प्लस जर तुम्ही मेंबरशिप घेताय तर त्या.
मित्रांनो, तुम्हा सर्वांना गटारी अमावस्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज धमाल असणार आहे प्रत्येकाच्या ठिकाणी ना. उद्यापासून सगळं आज रावण बनतील, राक्षस बनतील ना, उद्या देव बनायला जातील. तर आपण पण यावर्षी श्रावण करणार आहोत. आणि तसं तुम्हाला दर सोमवारी म्हणजे रविवारी जर झालं ना, दर सोमवारी तुम्हाला मी भोलेबाबाचं दर्शन दाखवेल. असे पांडवकाली असतील, प्राचीन काली असतील, सर्व दर्शन मी तुम्हाला देणार आहोत ना. मग आज आपण ब्लॉग आज लवकर स्टार्ट करताना आता जिमला चालल्या, कारण का आज खायचा आता जरा जिम तर केली पाहिजे, पोटान जागा राहिली पाहिजे. तर चला जाऊ आज जिममध्ये, आमचे तुम्हाला दाखवतो आज आमच्या गावांची जिममध्ये चालल्या. निघलो ना असा घरच्या तर असं वाटतं का ना कोकणाला सारखं वाटतं. बघ ना कशी झारा पुरी कोकणांची फील ना आमच्या गावाला. तसं देसाई गावाचा इतिहास लय मोठा. बघा रस्त बिस्त. आज त्याची गटारी म्हणजे तो आज लवकरच गटारी करणार ना. आज काही खरा ना का चालतं का पोटान जागा तर ना पण गटरला. हा आज भाऊ आपला गटारला फुल जागा बनवतो पोटान, म्हणून चालत चालले का चालत जा ना तो. तर त्याला जिमला नेतो, चल कार्डिओ कर चल जरा. हा आज नको, आज दुसरी गाडीवर उडी बस ना. चालेल चला उद्यापासून करू आपण. आज बघतात जिमला बरीच गँग आले. ए मयूर, काय काम आहे का तुझा? कोणाला आले?
जिमला आल्या तन्मय बोलतोय. नाही बोलतो. आज आम्ही पार धुमाल कोले कमर कमरेची वाट लागले कनन.
कनन माझ्यासाठी थांबले? काय बोलतो, माझ्यासाठी थांबले तो अर्धा तास? मग नक्कीच जिम करू आपण आज. चल मा. तुम्ही बघू शकता जीत भांजे बघू शकता आपला. किती आहे वेट? वेट किती येतले माहीत ना? दोनशेच्या वरती आहे का? वीस आहे का?
तर जरा बरेच दिवसांच्या जिमला आल्या, आता चालू करायला लागेल. श्रावण पण चालू झाल्यावर आता श्रावण तर चालू होलच, त्यानं आपली जिम परफेक्ट होल, मग आपलं मस्त प्रोटीन बिटीन पण कडक जातीलच. मग डाईट बीट करायला काय आता काही टेन्शन नाही, मस्त जेवायचा खायचा ना झोपायचा बस. सध्या फ्री आहो आपण. सहा महिने हे दोन वर्ष काम करायचं, त्यानंतर रिलॅक्स, परत माझा रिलॅक्स राहायचा. अशीच कामात आपली डोक्याला लोड यायचा ना जास्ती. कलियुग आहे, काही पण कवा पण होतं. बघले ना प्लेन पलटी होलं, चांगली चांगली माणसं मरतात. म्हणून लाईफमध्ये आपलं जेवढे आपल्या स्वतःवर लक्ष देता येईल तेवढं द्या. आपली फॅमिली असेल आपल्यावरती, बाकी काहीच नाही या जगात, सर्व मतलबी दुनिया असतं. तुम्हाला तर सगळ्यांना अनुभव होतं येतच, पण सांगायची गरज नाही आहे. पण जेवढा होईल तेवढा आपल्या स्वतःसाठी करा, स्वतः फॅमिलीसाठी करा. इस दुनिया में कोई किसी का नहीं है. आपली कार्डिओ झालेली आहे, आता निघू आपण. बरेच पोटा जागा झाली असेल आपली, जाऊ ग. आज घरात आज आपण आणलाय गटारी. आज आहे आपले बाबू. सकाळी तुझी गटारी चालू झाली. हा सकाळी तो शाळा शिकायला आले की गटारी करायला आले? गटारी ए काय करताय गटारी? मित्रांनो आता आपण दाढी केसा करायला चालल्या, कारण की श्रावण उपवास आहे, मग त्यान काही करता येणार ना महिनाभर आपल्याला. आता इकडं आपली मस्त तयारी चालू आहे दुपारच्या जेवणाची. आवरून रास काल मासा आणला अजून इकडं मटण चालू आपला. इकडं अंडी पण उखरल्या गटारीची आपली. अजून आवर काल मासं ह पापलेटपेक्षा भारी चव असतं एक काले माशांना. आमच्या तल्यांचं म्हणजे काय टेन्शन नाही ना. तर मग चला जाऊ. हे अर्ध आपलं मासे फ्राय करून घेतलं ना, अर्धीच तयारी चालू आपली. ही गटारीची तयारी आहे, अजून माल आपला बाकी आहे. पोटे आम्ही कमी आणल्या, दोघंच जेवणार आहोत. तर माझ्या बायको किती जेवत असेल तुम्हाला माहिती आहे, तिच्या अंगावर समजतच किती जेवत असेल. तर चला जाऊ आपण दाढी करून यावं जरा. आता आपला जुना R R hotel sky lounge इथे सलून आहे. आता पहिल्याच मजल्यावर सलूनला जाऊ आपण. चला सलूनमध्ये एंट्री करणार आहे. हे लेडीज जेंट्स दोन्ही सलूनमध्ये तुम्ही येऊ शकता आणि इथे तुम्ही नेलचं पण तुम्ही करू शकता. हे बघा, हे काय माहीत ना मला, पण हे आपण करता नाही इथं स्ट्रेटलिंग केरेटिंग सगळा करू शकता इथं तुम्ही, दोन्ही यांचा म्हणजे सलून.
पण आपला माणूस आला नाही अजून, सुनील. तो येईल तेव्हा त्याच्याजवळ पण खपतो आपण. बरेच म्हणजे वर्ष आला, पाच सहा वर्ष आले त्याजवळ खपतो. तर कौन तुम काटेगा? तेरे पास काटा था ना मैंने. चल इधर ही बैठने का. हेयर दोनों करने का है क्या? हेअर कट भी है, सेविंग भी है. दो आपल्याला असा लुक करायचा, करशील ना बरोबर? तर आता आपल्याला करणार आहे लुक, बघू कसा होता आपला लुक तो, आणि तुम्हाला बघायला भेटेलच. तुम्हाला पण यायचं असेल तर या इथे सलूनला, नक्कीच व्हिजिट द्या.
तुम्ही आपला लुक बघू शकता कसा लुक आहे, नंतर कसा होईल ते बघा रेडी झाल्यावर.
कसा होता आपला अगोदर लुक ना आता कसा लुक केला. या तुम्हाला पण लुक चेंज करा. आता श्रावण संपला तरी आपली काही दाढी वारणार ना लवकर, केसा पण ना वारणार. तर चला मग आता काय, या तुम्ही पण इथं सलूनमध्ये यायचं असेल तर सांगा मला, कमेंट करा, मग तुम्हाला सांगता मी किती रुपये घेता आणि क त्या. लेडीजचा पण सगळा केला जातं, केरेटिन सेटलिंग काय काय केला जातो लेडीजचा?
Botox, nanoplastia, keratin.
Keratin बघला ना, आवरा केला. आता या का तुम्ही लोन ना की आता घर पण फिक्का पडेल असं सलून. केसाने हे कापून झालेलं आहे. किती झालं मॅडम? आपली मेंबरशिप आहे म्हणून कमीमध्ये होईल आपला. तुमचे पण मेंबरशिप करायची असेल तर ते पण करू शकता तुम्ही. किती झाले ते मॅडम चार्ज जर मेंबरशिप नवीन खोलायची असेल तर?
Five hundred.
Five hundred ना? आणि लेडीजचं काय काय ते केसांचं केरेटिन आणि काय काय ब्लूटिक?
Botox, keratin, nanoplastia, hair treatment सगळं आहे.
हां.
प्लस जर तुम्ही मेंबरशिप घेताय तर त्याच्यावरती तुम्हाला हेअरकट, दोन हेअर वॉश, एक फीट मसाज आणि फेस मसाज फ्री आहे आणि वन इयरसाठी ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे. आणि आपल्या मेंबरशिपचे चार्जेस आहे फ five hundred.
Okay, thank you. Five hundred आहे ना? Okay, thank you. पाऊस आलेला ना, गटारीचा मोसम बनले ना. चला आता आपला दाढी केस झाला, आपण डायरेक्ट तल्यावर जाऊ आता. कुठं नीट हं, नीट शप्पराचं कुठं खाली. सलून कसा होता? एकच नंबर सलून होता ना. जा, तुम्हाला जर जायचं असेल ना पहिले मेंबरशिप करा. जास्ती नाही चार्ज तेवढा, पण भारी वाटलं एकदम. जा लवकर केसा करून जा. गणपती आले आणि श्रावण संपल्यावर करा. गणपती आले ना आता आपलं सगळं सण चालू होतीलच. आपण तर जास्ती तिथंच जातो. आणि अजून एक आपला आहे आतमध्ये, भारी वाटला. चला आता गटारी करू. आपले वाट बघता केसा कपता कपताच मला सात का आठ फोन आले ना काय.
त्यांचा एक पण फोन मी उचलला ना, ना पाणी पण असं पडतं ना या गटारीला. चला मग तुम्ही तर बघा आपली व्हिडिओ मग आता कशी गटारी आहे त्या. आपल्या तल्यावरती आलेला आहे ना, बघू शकता कसं वातावरण झाले ना. इकडे राईट साईडला भरपूर अशी गँग आहे आपली, तुम्हाला दाखवतात आपली गँग सगळी इकडे बसली आहे तशी. पण चालू इकडे गटारी. राजा क
राजादाचा बागऱ्या पाच.
किती चार का पाच? हा आज परा वार, आज वार बुधवार. सामाना तुझा ग चिकन ग. अच्छा रे इकडे गटारी जोरान चालू बघा कसा वातावरण चालू आमच्या तल्यावर. हा ए विनोद क तो थंडाले तो अगोदरच पाण्यात जाऊन बसले. हा मग आचारी आहेत. ए बुवाचा काम काय इथे? बुवाचा बुवाचा काम काय? तुम दादा रंतन शुभम कभी तर थंडा हो. तर गुलाबनाची एंट्री हल्ली बघू शकता आता तुम्ही. कुठं बाहेर जाण्यापेक्षा मित्रांनो आपल्या जवळच्या ठिकाणी आमचा तलाव बघा देसाई गावातला एकदम क्लिअर नशीच गटारी इथं गावातल्या गावातच गटारी चालू, कुठं बाहेर जाण्यापेक्षा. हा ही देसाई घराची एक आहे पाच पाऱ्याची, पाच पारी ना दोन पार दिसतात ना मोठेच आहे की समाज गुलाब नाना. अजून पब्लिक कमी आले, अजून पोरं आपली येतानाच सगळी असते असते. आता इथे कशी सगळी मोठी गँग असते ना, त्यामुळे काही पोरं घाबरता नाही यायला. अजून ती गँग ना आली. आपण पण आता इथं थंडा बिंडा पिऊ ना, मग घरी जेवायला जाऊ, मग परत संध्याकाळचे या इथंच तल्यावरतीच येतील आपली पोरा.
तलोजाला तलोजाला
मला जेव्हा तुम्ही मसाला कसा ढकलास हा ना कसा तळलास
अरे तलोजाला हे रोडवर उडवत होते.
कुठे तलूजाला
हा तलोजावरून आणले मी.
तलोजावर आणले काय झाला का हातात पकडले?
आता आता आता
तलोजाला फ्रेश एकदम फ्रेश मच्छी आणले रायदानी.
खाऊन बघा, सुरमई फेल आहे.
खाऊन बघू. गटारीचा बादशाह बोलतोय अमित दा बोलताय का मी ना.
दाखव का व्हिडिओ मोबाईल.
मित्रांनो आपण आता तल्यावला डायरेक्ट घरा आलो, कारण का आज गटारी आहे. म्हणजे आज बरेच बायका नवस बोलत असतील, माझा नवरा घरा येऊ दे लवकर, घरा येऊ दे, पहिले जेवू दे नको झोपू दे ना गौरी. बरंच नवस बोलला असतील ना आज, घरा येऊ दे लवकर. <laughs> सगळे त्याच बोलत असतील. कसं गटारी आहे ना आज, उद्यापासून देव. मित्रांनो बघा ही खरी गटारी आमची. सुद्धा दाखव भाऊ, ए इकडे दाखव या, ही खरी गटारी ना. लगेच इकडे चालू ना, अजून तयारी बघाल का तुम्ही. ही खरी गटारी इच्छी इथं लगेच सगळं फ्रेश. हे बघ ही खरी गटारी, ही बघ हा, ही खरी गटारी. हा ना ही या
या या बा.
ओरिजिनल इथला जा, जिवंत जिवंत दिलं जा. अर्धी गँग बघू शकता तुम्ही. आयलंड आयलंड आमच्या तल्यावर.
बिल द्या.
बाई काय बोलतो
मी ऐकणार.
मी भाऊ भेटलाय.
अरे हा व्हिडिओ व्हिडिओ.
ए भाई ए भाई ए ए पिले पिले. संदीप भाऊ एक गाणी होऊनच जाऊ दे, कारण आपला ते टायमाला आपला ब्लॉग जाम चालला वजरेला तुमच्या मला समाना गाणी बघशील ना, एक नंबर बोलतो संदीप. दोस्ती दोस्ती ना कुठली तो
गाणं बोल ना, गाणं बोल.
गाणी गाणी संदीप
कभी सोचता हूँ कि मैं कुछ कहूँ.
अजून विसरला? अरे विसरला वाटतं. बोल
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
बोल बोल. आईच तुम्ही बघू शकता सगळ्या बुरी मारून ना खालच्या, डायरेक्ट खालच्या बुरी मारून ना बाटल्या जेवून गेले. व्हेरी चालाक भाऊ इकडं बाटल्या घेऊन गेले. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय चा तला कडक रे, एकच नंबर. ही खरी गटारी आमची. मी पण उतरू का? हार्दिक गँग बघू शकता तुम्ही तिकडे आयलँड वर. ए सावना ना सुभ्या आपला पण मूड झाले उतराचा, काय करू मग? थोडा विचार करतोय उतरू का काय करू तेच समजत नाही. उतरू चल बोलत्या बोल.
औकात में रहो.
मुंडी शिस्त कुठे कुठे? अडीच तास झाला मुंडी शिस्त. अडीच तास झाली अजून बोलतो मुंडी नाही झाली. अडीच तास जास्ती
हेच का देसे गावच्या अंजली.
कसं. हा. तर मित्रांनो तुम्हाला खरेदी बनवायची असेल तर बघा आपल्याकडे कुक आहेत श्याम नाना. नाना ककडे टाकला तुम्ही ध्यान
याच्यामध्ये आपण अं, पहिलं पहिल्यांदा नमक टाकलं, त्याच्यानंतर हल्दी आणि मसाला.
नमक टाकला. हा हा
आता मी अद्रक लसणाची पेस्ट टाकत आहे. मग उत्कृष्ट अशी चवदार होणार आहे ती.
हा नाना तुम्ही पण खायला या,
हां, तुम्ही सर्वांनी खायला या.
पण तो श्रावण लागेल तेव्हा ब्लॉग टाकेल मी.
हां, माझा फक्त हाताची फक्त तुम्ही टेस्ट बघा.
बघा टेस्ट बघा तुम्ही झाल्यावर पण आता कलन टाकू तेव्हा तुम्हाला दाखवू.
हां
हा तर मी करून ठेवलं लगेच थोडे टाका, थोडे टायमान त्याला टाकायचं लगेच तेलावर. तेलावरच ना
हम्म, तेलावर
दाखवली आपण खरेदींची. तर बघू शकता तुम्ही. ना टाक काय थोडं टाकायचं का?
टाकलेले आहेत.
तेल ऑलरेडी गरम झालेलाच आहे. हा बाकीच्या नंतर टाकू आपण. हा किरण आचारी बघू तुम्ही, किरण आचारी. हा भाऊ किरण भाऊ दाखव वरती कर. बघा कसे कुरकुरीत झालेले आहेत. हा हा ते पण घेऊ ना. तिकडे तिकडे पण चालू आहे, काम चालू आहे तिकडे. अमित म्हात्रे काम चालू आहे त्यांचं. बघू शकता, हे बघा सगळा फ्रेश फ्रेश ताजा ताजा. हिला बोलतात गटारी. हा हिला बोलतात गटारी. तर आता बघू शकता तुम्ही, बघू अर्धी गँग सगळी आपली आयलँड वर ना आता इकडे आलेली आहे. हा
बारका बारका बारका.
हा. तर मित्रांनो आता बघू शकताय तुम्ही आपली गटारी झालेली आहे. आपली म्हणजे यांची झाली, माझी बाकी आहे, आपल्या भावांची झालेली आहे. तर बघा ज्याचा तो आता कचरा, चला ना तर ज्याचा तो कचरा उचलतान सगळेच. हा ना ना झाली ना आपला, चला ना आता कुठे बाहेर जाण्यापेक्षा आपण आपली इथं मजा केली. कसं वाटलं हो मला? हा एक नंबर ना.
तुम्हाला कसं काय वाटतंय?
हा ना, हा हो नक्कीच. हो शी चला ना जाऊ ना बाई, बस का. चला बघा काय शिस्त, बघा ही शिस्त. <laughs> दादा हा तिकडे बघा पार्टी झाली, चार का पाच घंटे झाले तरी मुंडी शिजेना. मुंडी आणलेली कोणी? <laughs>
श्रावण भोईर आणि विजय भोईर.
ए सावना ना मुंडी तुम्ही आणलेली ग, अजून शिजली ना मुंडी, शिजली ना. चला मित्रांनो आता आपण तल्यावल्या निघलो ना. बघले आपल्या गावातली सर्व नानासा भाऊस आपलं सगळं किती मजा करतात. हीच मजा असतं मेन गावान. कुठं बाहेर जाण्यापेक्षा सणासुदी जाणं पण चांगलं नसतं ना. उद्या जाम न्यूजला बघायला भेटणार आपल्याला, आवरावर मेलं, आवरावर या झाला त्या झाला गटारच्या दिवशी. तर ते बरा उलट ना. आपली पण आता गटारी करायची बाकी आहे. तिकडं आपली गँग अर्धी वाट बघतंय, तिकडं जाऊ आता आपण. चला.